नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, वातावरणात मोठा बदल आपल्याला पाहायला मिळत आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तिकडे पाहू शकता धुळे, पारोळा, जळगावचा भाग असेल या भागात आज मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी होतील. थेंबांची जाडी मोठ्या प्रमाणात राहणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात पारोळा, चाळीसगाव, पाचोरा, अजंठाचा भाग असेल या भागात पाहूर, जामनेरपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. नावरी, धुळे, अजंगचा भाग असेल, आर्वी, बोरकोट, शेरुलचा भाग असेल, नांदुरे, मालगाव, मालेगावचा भाग असेल या भागापर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी आज आपल्याला पाहायला मिळू शकते. साक्री, शिरपूर, जळगावच्या भागात चांगला पाऊस आज होणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, बीडच्या काही भागात स्थानिक वातावरण निर्माण होऊन आपल्याला जोरदार पावसाच्या सरी पंधरा ते वीस मिनिटांसाठी पाहायला मिळतील असा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यासाठी देखील ही स्थिती राहील. पुणे, अकलूजकडे पाहायला गेलं तर करमाळा, जामखेड, दौंड, बारामती, इंदापूर, पुणेचा भाग असेल या भागात स्थानिक वातावरण निर्माण होऊन आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पंधरा ते वीस मिनिटं, काही ठिकाणी तीस मिनिटं जोरदार सरी पाहायला मिळतील. जत, सांगली, कोल्हापूर, निपाणीपर्यंतचा भाग असेल, विटाचा काही भाग असेल, कराडचा काही भाग असेल या ठिकाणी उघडीपच आपल्याला शक्यतो पाहायला मिळेल. तीच शक्यता इकडे लातूर, नांदेडचा भाग असेल, सोलापूरचा भाग असेल या भागात देखील आज उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे खंडाची चाहूल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता खंड खूप दिवस नाही शेतकरी मित्रांनो, आता पंधरा तारखेला देखील वातावरणात बदल होऊन मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे. कोठे पाहायला मिळणार आहे ते अपडेट तर देणारच आहोत, त्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच आज गोंदिया, भंडाराचा भाग असेल, गडचिरोलीचा भाग असेल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक भागासाठी पाहायला मिळेल. नागपूर, अमरावती, लोणार, पुसद, वाशिम, हिंगोली, बुलढाणाचा भाग असेल, धाराशिवचा भाग असेल, कुठे कुठेतरी तुरळक ठिकाणी हलका पाऊस हो झालाच तर होईल, अन्यथा जास्त जोरदार पावसाची शक्यता नाहीये. महाराष्ट्रात इतरत्र आता बहुतांश भागात आपल्याला उघडीपच पाहायला मिळेल. जालन्याचा भाग असेल या ठिकाणी देखील आपल्याला शक्यतो उघडीपच पाहायला मिळू शकते. तर रोजच्या रोज अंदाजासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.